महिला आणि शिक्षण यांचा संबंध अतिशय अतूट आहे. कसा? तर जेव्हा महिला किंवा मुली ह्या शिक्षण घेतात तेव्हा त्या स्वावलंबी बनतात. सावित्रीबाईंनी महिलांच्या मुलींच्या शिक्षणाचा वसा घेतला आणि तो सगळीकडे पसरवला. पण असं जरी असलं तरी सावित्रीबाईंनी घेतलेला वसा हा आपण फार योग्य पद्धतीनं पुढे नेतोय असं म्हणायचं कारण नाही, कारण आजही अनेक मुली महिला या शाळेच्या बाहेर आहेत आणि पर्यायानं या सगळ्याचा परिणाम त्यांच्या सशक्तीकरणावर, स्वतंत्रतेवर आणि अर्थातच निर्णय प्रक्रियेवर पडतो आहे. अनेक मुली अजूनही शिक्षणापासून वंचित आहेत. यामध्ये अडचणी जर विचार केला तर आर्थिक अडचण, सामाजिक अडचणी आणि अर्थातच पायाभूत सुविधांचा अभाव हे खूप मोठ्या प्रमाणावर पाहिलं जातं. संयुक्त राष्ट्राच्या एका अहवालानुसार जगभरातील 130 दशलक्ष मुली अजूनही शाळेत जात नाहीयेत. उपसहार आफ्रिका असेल किंवा दक्षिण आशियातील ग्रामीण भागामधील मुली ह्या अजूनही अनियमित शाळेत जातात किंवा त्यांना शाळेत जाण्यासाठी खूप कठीण किंवा आव्हानांना सामोरं जावं लागतंय. शिक्षणाचा अभाव आणि केवळ वैयक्तिक विकासावर या सगळ्या गोष्टी परिणाम करत नाही, तर याचा परिणाम सामाजिक विकासावरही खूप मोठ्या प्रमाणावर होतो. शिक्षित महिला या कुटुंबाच्या आरोग्य, पोषण, आर्थिक निर्णय आणि लहान मुलांच्या शिक्षणावर थेट परिणाम करतात. ज्या देशामध्ये मुलींचं शिक्षण जास्त आहे तिथेच बालविवाहाचं प्रमाणही कमी आहे. त्याबरोबरीनं प्रसूती दरम्यान त्यांचं मृत्युमुखी पडण्याचं प्रमाणही कमी आहे आणि अर्थातच यामुळे सामाजिक आर्थिक प्रगतीलाही हातभार लागल्याचं आपल्याला दिसून येत आहे. भारताने महिला शिक्षणामध्ये प्रगती साधली आहे, परंतु अजूनही अनेक आव्हानं आपल्या सगळ्यांसमोर आहेत. शहरी भागातील मुली तुलनेनं जास्त संधी त्यांना मिळते, मात्र ग्रामीण भागातील मुलींचे शाळा सोडण्याचा दर हा साधारणतः 10 ते 15% इतका आहे. शिक्षणापासून वंचित राहण्याची काही आर्थिक कारणंही या निमित्ताने आपल्याला समोर आलेली दिसत आहेत. घरगुती जबाबदाऱ्या, सुरक्षेची चिंता, सामाजिक रूढी आणि या सगळ्याचा परिणाम हा ग्रामीण भागातील मुलींच्या शिक्षणावर होतो. शिक्षक हे तुलनेनं ग्रामीण भागामध्ये कमी आहेत आणि आधुनिक अभ्यासक्रमाचा अभाव ही सगळी कारणंही आपल्याला मुलींच्या शिक्षणामधलं प्रमाण घसरण्याची आपल्याला दिसून येतात. महिला जेव्हा शिक्षित होतात तेव्हा आपल्या कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत त्या अतिशय हिरहिरीनं सामावल्या जातात. शिक्षणानंतर त्यांना आरोग्य, पोषण, कौटुंबिक नियोजन, मुलांच्या शिक्षण ह्या सगळ्या गोष्टींवर अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करता येतं.
मुलींचं शिक्षण जिथे वाढलेलं असतं तिथे बालविवाह कमी प्रमाणात होतात आणि त्या रोजगारासाठीही तयार होताना आपल्याला दिसतात. अर्थात रोजगार मिळाल्यामुळे त्यांचं आर्थिक स्वातंत्र्यही वाढतं आणि परिणामी शिक्षित महिला या समानता वाढवण्यासाठी अधिक चांगल्या पद्धतीनं काम करताना आपल्याला दिसतात. महिला शिक्षण सुधारण्यासाठी आर्थिक अडचणी हा एक खूप मोठा आपल्या सगळ्यांसमोरचं आवाहन आहे. ग्रामीण भागातील मुलींना शाळेत नियमित उपस्थित राहण्यासाठी कधी बस वेळेवर नसते, कधी पाळीचंही कारण यावेळेस दिलं जातं. या सगळ्याचा परिणाम आपल्याला लक्षात येतो की मुली शाळेतनं बाहेर पडताना दिसतात. शाळांमध्ये संसाधनांची कमतरता, शिक्षकांची संख्यामध्ये अतिशय अल्प प्रमाणात असणं आणि दुर्दैवानं आधुनिक अभ्यासक्रम आणि डिजिटल साधनांची कमतरता ही अजूनही आपल्याला जाणवते आहे. या सगळ्यांचा जर विचार एकत्रित करायचा असेल तर मुलींची शाळेमध्ये नियमित उपस्थिती राहण्यासाठी त्यांना काही शिष्यवृत्ती किंवा मोफत शिक्षण आपल्याला देता येऊ शकतं. अर्थात तशा योजना आजही आपल्याकडे उपलब्ध आहेत. या बरोबरीनं सुरक्षित शाळा असा उपक्रमही आपल्याला हाती घेता येऊ शकतो. त्याला आधुनिक शिक्षणाची जोड आपल्याला देता येऊ शकते. समाजात मुलींच्या शिक्षणाचं महत्त्व समजावून घेणं यात एक महत्त्वाचं काम आहे, ते म्हणजे घरगुती हिंसाचार कमी करणं. एकाला एक एकाला एक जोडून अशी ही कडी तयार होते आणि हे वर्तुळ पुढे आपल्याला विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचं ठरतं. करिअर मार्गदर्शन असेल, कौशल्य विकास असतील, डिजिटल शिक्षणाची संधी असेल, ह्या मोठ्या प्रमाणावर आपल्याला उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. सरकारी धोरणांमध्ये ड्रॉपआउट कमी करणं याला प्रायोरिटी दिली गेली पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण बघतो की महिलांचं शिक्षण हे केवळ महिला किंवा मुलींसाठी महत्त्वाचं नाही, तर सामाजिक विकासासाठी हा एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. सावित्रीबाईंनी लावलेलं हे रोप वाढलंय तर खरी, पण अजूनही आपण त्याला खत पाणी घालत नाही आहोत. कारण एक सशक्त नारी किंवा एक सशक्त महिला जेव्हा आपण तयार करू तेव्हाच एक सशक्त समाज आपण निर्माण करू शकू. आणि अर्थात जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगउद्धारी असं आपण जसं म्हणतो, तसंच जिच्या हाती पुस्तक ती समाजाचा विकास करी असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. तुमचं या सगळ्याबद्दलचं मत काय आहे हे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आणि अर्थात ग्रामीण भागातील मुलींच्या शिक्षणासाठी तुम्ही काय करतायत हेही सांगायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबूया.